मी जिजाऊ बोलते. अतिशय सुंदर असं भाषण आहे, हटके भाषण आहे, लिहून घ्या. नमस्कार बालमित्रांनो, मी जिजाऊ, एक स्त्री, एक आई, पण फक्त त्यापुरती नाही. मी आहे परिवर्तनाची मशाल. माझ्या विचारांनी आणि संस्कारांनी एक स्वराज्य घडवलं, जिथं माणसाचं स्वाभिमान सर्वात मोठा होता. मी आई फक्त नावापुरती नव्हते, संस्कारांनी भविष्य घडवले होते. शिवरायांच्या रूपात स्वराज्य घडलं, माझ्या स्वप्नाचं आभाळ उघडलं. माझ्या शिवबाला मी रामायण महाभारत ऐकवलं, पण त्याहून महत्त्वाचं त्यांना अन्यायाविरुद्ध उभं राहायला शिकवलं. संकट माझ्या जीवनाचा भाग होता, पण मी कधीही डगमगले नाही, कारण स्त्री म्हणजे संघर्षाची मूर्ती आहे. धैर्य, निष्ठा आणि स्वाभिमानाचा मंत्र माझ्या जीवनाचा झाला अमर केंद्र. संघर्षाला कधीही पराभूत केलं नाही. शिवरायांच्या रूपात इतिहास थांबला नाही. आजच्या स्त्रिया आणि युवकांनी हा विचार आपलासा करावा. धैर्याने आणि आत्मविश्वासाने जीवनात पुढे जा. जिजाऊ फक्त इतिहासात नाहीत, ती तुमच्या प्रत्येकात आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. जाता जाता तुमच्यासाठी म्हणेन, मी जिजाऊ बोलते, धैर्याचा मंत्र देते, संघर्षानेच यश मिळतं हे सत्य पटवते. स्वाभिमानाने घडवली माझ्या शिवबाची काठी, त्यांच्याच हातातून फुलली स्वराज्याची वाटी. संकट आले तर डगमगले नाही, आई म्हणून कर्तव्य विसरले नाही. संस्काराची ज्योत सदैव पेटवली, अन्यायाविरुद्ध उठणारी ताकद घडवली. सह्याद्रीच्या कड्यावर माझा आवाज घुमला, स्वातंत्र्याच्या स्वप्नांना शिवबांनी उमजला. धैर्य, निष्ठा आणि विचार दिला मोठा, माझ्या मुलाने जिंकला इतिहास कठीण होता. मी जिजाऊ सांगते, मनात दिवा पेटवा, स्वप्नासाठी झुंजा आणि विजय खेचून आणा. तुमच्यात आहे तीच माझी ज्वाला, जिच्या उजेडात घडला स्वराज्याचा दिव्य काळा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.